फोनच उचलला नाही म्हणून पुन्हा मी रिटर्न फोन केला.
जरी बाहेर होते.
हो, बोला ना, काय हवे तुम्हाला?
एक किलो कुरडई सांगितली आहे, एक किलो ज्वारीचे पापड आणि चकली एक किलो साबुदाण्याची, बटाट्याची.
बटाट्याची लिहून घेऊ ऑर्डर.
हां, तीन ऑर्डर आहेत. आणि मग ॲड्रेस व्हॉट्सअप करायचा का?
हा, त्या व्हॉट्सअपला ज्या तुम्ही आता मला पाठवला त्या व्हॉट्सअपला तुमचा ॲड्रेस, तुमचं नाव आणि तुम्ही जे फोन कोण उचलता ऑफिसमध्ये वगैरे असलं तर तो नंबर देऊ नका, घरचा द्या.
हां, आणि पैसे कसे द्यायचे?
पैसे अं, मी स्कॅनर पाठवते ना तुम्हाला.
स्कॅनर.
स्कॅनर पाठवून त्याच्यावर पैसे द्यायचे का?
हम्म.
हम्म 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 स्कॅनर पाठवते.
म्हणजे पैसे आधी द्यायचे का नंतर?
हो.
नाही नाही, आधी द्यायचे, आधी पैसे द्यायचे, मग ऑर्डर येते तुम्हाला.
अगं बाई.
<laughs>
आणि बाकीचं ते कसं आहे अजून? साबुदाणा वेफर्स नाही आहे का?
आहे.
आहेत की.
बटाटा बटाटा वेफर्स.
आहेत की, बटाटा वेफर्स बी पाचशे रुपये किलो आहे.
पाचशे रुपये किलो.
हा.
आणि चकली कशी किलो आहे?
चारशे रुपये, चारशे रुपये.
साबुदाणा आणि कुरडई?
कुरडाई सहाशे रुपये.
सहाशे रुपये.
हो, गहू महाग आहे ना.
बटाटा पण किती महाग आहे.
बटाटा महाग आहे, पुन्हा त्यात अजून खोटफट.
साडेतीनशे रुपये पुण्यात आमच्या इथं
काय?
कुरडई गावातली.
किती?
कशी?
कशी कशी?
साडेतीनशे.
आ, मग त्या गावात आणि या गावात फरक असेल काय कुरडाईमध्ये?
आम्हाला शंभर पाण्यापासून विकत आहे आम्हाला.
पाणी सुद्धा सगळं आम्हाला फिल्टरचं आणावं लागतं, सरपण विकत आणून सगळा खर्च काढून मग ते.
अच्छा, मग माझे किती झाले कुरडईचे?
हम्म.
सहाशे.
हम्म.
हा.
सहाशे आणि ज्वारीच्या पापडचे?
ज्वारीच्या पापडीचे पण सहाशे रुपये.
सहाशे रुपये किलो.
हो, सहाशे रुपये किलो. ते जास्त बसतात ना किलो मध्ये पापड्या. कुरडाई बी पन्नास साठ कुरडाई बसती.
आणि जात्यावर दळायला लागतं त्याला.
ओके.
पन्नास रुपये किलो ज्वारी.
हा, आणि जाट्यावरती ज्वारीचे पापड्या दळावं लागतात, ते घा गिरणीतनं पण नाही दळून आणता येत.
ज्वारी पन्नास रुपये किलो.
मेहनत आहे.
हा, खूप.
सहाशे सहाशे बाराशे.
हम्म.
आणि चकली कशी?
चकली चारशे रुपये किलो.
बारा आणि चार सोळा.
आणि हा हा कुरिअर चार्ज.
सोळाशे रुपये तुम्हाला पाठवते, मग तुम्ही उद्या कुरिअर करणार.
आणि कुरिअर चार्ज एका किलोला शंभर रुपये लागतात.
बापरे, म्हणजे बारा चार सोळा, सोळा आहे, सतरा अठरा एकोणीस होईल.
हम्म.
एक किलोचे तीनशे रुपये.
हा. हम्म.
एका किलोला शंभर रुपये. ठीक आहे. आणि मग आता तुम्ही स्कॅनर पाठवता त्याच्यावर करायचं का मग?
हा हा, मी स्कॅनर पाठवते ना तुम्हाला.
हां, ह्याच्यावरच पाठवा. म्हणजे माझे तुम्हाला किती द्यायचे मी? एक हजार नऊशे.
सोळा आणि ते
ज्वारीचे पापडी एक किलो पाहिजे ना तुम्हाला?
हां हां, ज्वारीचे पापड एक किलो, कुरडई एक किलो आणि चकली एक किलो.
हा. आणि कुरडाई? हा,
सतरा सात चौदा.
चकली एक किलो, बटाटा साबुदाणा.
चकली एक किलो. चकली एक किलो का?
हां.
एकच मिनिट.
हम्म.
किती झाले सांगा.
एकच मिनिट. एकोणीसशे रुपये होते तुमचे.
एकोणीसशे. हां, आणि सांडगे मटकीचे.
हम्म.